नमस्कार मंडळी, तर आजच्या या ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे बा. हा आरंभ आहे आणि आज नवीन वर्षाची सुरुवात गुढी उभारून केलेली आहे बा. आणि हे आपलं साधारणसं घर आहे, हे इकडं जनावरं वगैरे आणि हे अशा प्रकारची परिस्थिती आहे.
तिकडे ना.
तो पहा मोती चालला आपला, असं केलं त्याला वाटलं पकडील म्हणून तो आणखीन लांब पळू राहिला. आणि दोन तीन दिवसांपूर्वी हे पिल्लं आले होते बा, कोणीतरी सोडले या घरापाशी आणून. मग मी काय केलं, थोडंसं गोचिडाचं औषध पाण्यामध्ये टाकून त्यांना लावलं, सगळ्या पिसा गायब झाल्यात. आणि आता हे असे हो असं वाटतंय दोन ठेवावं आणखीन, आणि तो एक छोटा आहे मागं तिकडं, त्याला सोडून देणार आहे नंतर, कारण एवढे चार चार कुत्रे सांभाळणे माझ्या कॅपॅसिटीच्या बाहेर आहे. सकाळीच म्हसोबाला जाऊन आलो. इथं शेतामध्ये एक म्हसोबा आहे, तिथं जाऊन आलो. आरंभाला घेऊन गेलो होतो, कारण सणाच्या दिवशी आम्ही जात असतो म्हसोबाला, शिधा वगैरे वा वाहत असतो बा. आणि माझं आयुष्य तर निघून गेलं आहे, पण याचा आयुष्य समृद्ध व्हावं म्हणून मी याला अधूनमधून असे उपदेश पाजत असतो थोडेसे. त्याच्या डोक्यामध्ये कितपत जात आहेत माहीत नाही, पण आपलं काम आहे ते करायचं. आणि हा स्वप्न खूप आहेत, हे घर आहे बदलायचं, छानसा बंगला बांधायचा, नंतर हे शेत सुधारायचं सगळं, आणि असं शेताला पूर्ण कंपाऊंड वगैरे मारायचं. अशी स्वप्न खूप आहेत, स्वप्न संपत नसतात आणि स्वप्न असावीत, पण हे स्वप्न पूर्ण होण्यासाठी प्रयत्नही करावे लागतात. आणि यामध्ये महत्त्वाचा घटक म्हणजे असा आहे की ज्ञान हा खूप महत्त्वाचा घटक आहे बा. तर आपल्याला आयुष्य जगत असताना विविध गोष्टींचं ज्ञान असणं खूप महत्त्वाचं आहे, आणि ते ज्ञान कसं मिळवायचं ते आपण आपला विचार करायचा आणि योग्य आणि उचित ज्ञान आपण घ्यायचं आहे. ज्ञान खूप मिळेल, चांगलं मिळेल वाईट मिळेल, पण त्यातलं चांगलं घेऊन ते चांगलं ज्ञान आपल्या आयुष्यामध्ये सुधारणा करण्यासाठी, आपलं जीवन समृद्ध करण्यासाठी, जीवनात यशस्वी होण्यासाठी ते वापरायचं असतं, असं माझं मत आहे बा. आणि त्यामुळंच हेच थोडेसे उपदेश मी आरंभाला अधूनमधून पाजत असतो. त्याचं अजून वय लहान आहे, समजा चौथीला आहे, पण प्रयत्न करणं आणि त्याच्या डोक्यात काही गोष्टी जाणून बुजून बिंबवणं, जगण्यासाठी त्याला सक्षम बनवणं हा माझा उद्देश आहे. आणि काही नाही, जीवनामध्ये थोड्याफार गोष्टी कमी जास्त असतील त्यातून आनंद शोधत चालायचा, कारण ही एक स्पर्धा आहे, ज- जन्मापासून मरेपर्यंतची एक स्पर्धा आहे बा. आणि ती जी जगायची तर याच्यामध्ये फास्टमध्ये पळून किंवा फास्टमध्ये जाऊन आपल्याला ती स्पर्धा जिंकायची नाही आहे. हा जो प्रवास आहे जन्मापासून मरणापर्यंतचा, हा प्रवास असा याचा एन्जॉय घेत चालायचं, इकडं इकडं साईडला बघायचं, इकडं पाहायचं, ह्या जीवनाचा आनंद घेत चालायचा, अशी माझी संकल्पना आहे, असे माझे विचार आहे.
तर खूप दिवसांपासून आपल्या चॅनलवर व्लॉग नव्हता, म्हणून आज पाडव्याच्या निमित्ताने व्लॉग बनवत आहे पहा. आणि मागच्या वेळेस ए आयविषयी बोललो होतो, तर ते माझं चालूच आहे. ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, आणि याचा वापर करायचा कशासाठी, तर ज्ञान मिळवण्यासाठी, वैविध्यपूर्ण आणि अचूक ज्ञान मिळवण्यासाठी याचा वापर करायचा. हे ज्ञान आपल्याला कशापासून, या तंत्रज्ञानातून देखील मिळेल आणि विविध स्वरूपाच्या व्यक्ती असतात यांच्यामधूनही ज्ञान आपल्याला मिळवावं लागतं. ते कसं काढायचं हे आप आपलं आपण ठरवायचं असतं. आणि यालाच मी ए आय हे नाव देतो, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आणि आपलं इंटेलिजन्स वापरायचं आणि आपल्याला योग्य असं उचित ज्ञान मिळवायचं. चला, काहीतरी बडबड केली. आणि आपलं छोटंसं ट्रॅक्टर आहे बा, आणि वर्ष झालं जवळपास घेऊन, काही साधनं वगैरे नव्हते. तर आज पाडव्याच्या मुहूर्तावर रोटावेटर आणायचं आहे. आणि जे माती लावतात पासरीला, ते जल्ल्या म्हणून, ते एक बुक केलेलं आहे आणि ते घेऊन यायला आता जायचं आहे. तर असं चालू आहे पा लाईफमध्ये, प्रपंचामध्ये. आणि झाल्या चुका थोड्याफार इकडं तिकडं, कारण कोणी लॉस व्हावा किंवा काहीतरी वाईट व्हावं म्हणून कोणी करत नसतं. आणि चांगल्यासाठीच विचाराने काहीतरी पैसे भेटतील या हिशोबाने शेअर मार्केटमध्ये घुसलो. झाला लॉस एक दीड लाख, थोडासं टेन्शनमध्ये आलो, पण आता सगळं थोडंसं लागलं आहे परत लाईनीला. काही नाही, आता हे चालू ठेवायचं. थोडासा या एखादा सोर्स भेटला पैसे कमावण्याचा तर सोडायचा कशाला, प्रयत्न करायचे. पण इथून पुढं सावध राहायचं, चौकस राहायचं आणि जे आहे त्यात त्यातून ते गमवायचं नाही. हेच तत्त्व जीवनामध्ये आणि शेअर मार्केटमध्ये लावायचं, ऑप्शन ट्रेडिंगमध्ये देखील लावायचं. आणि अशा प्रकारे चालू आहे पहा जर्नी. आमच्या ताईने अशी रांगोळी काढली पहा, सहावीला आहे ताई, आणि नुसती पळत असते अशी. व्हिडिओ काढायला गेलं का लगेच पळत येत. त्यांना असं व्हिडिओ द्यायला फारसं आवडत नाही. आणि ह्या मॅडम देखील आमच्या तशाच, व्हिडिओ काढायला गेलं लगेच पळत येतात. पण ठीक आहे, काही अडचण नाही. चला तर मंडळी, आयुष्य हे कधी परिपूर्ण नसतं आणि ते असणारच नाही, काही ना काही त्रुटी अवश्य असणार. जसं जसं आपण पुढं पुढं जाऊ, आता समजा बंगला बांधला, बंगल्यानंतर वाटणार की अरे कार गाडी घ्यावी, आणखीन वाटणार काहीतरी, अशा ह्या अपेक्षा वाढत असतात. अपेक्षा ह्या कधी पूर्ण होत नाहीत आणि हे असंच चालणार. पण हे सगळं करत असताना आपलं रोजचं जीवन जगणं, आनंदाने जगणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि सगळं ओके आहे, मेंटल हेल्थ व्यवस्थित आहे सध्या आपली. शेअर मार्केटमुळं थोडीशी व्हायबल झाली होती, पण पुन्हा मी कंट्रोल केलं, कारण आपलं मन आहे, आपला मेंदू आहे, आपण आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवायचं. काय करायचं, आपली मानसिक हेल्थ ढळू द्यायची की नाही हे आपल्यावर डिपेंड असतं. दुसऱ्याने आपल्याला सांगावं की आपण काय करावं काय नाही, इतकं आपण मूर्ख आहोत का? आपलं मन, मेंदू हे चाललं पाहिजे. आपण काय करायचं हे आपल्याला कळत नसेल तर मग काय उपयोग आहे आयुष्याचा, हां? आणि ही माझी समृद्धी सहावीला आहे.
छानसं पिल्लू आहे, छोटं छोटं. स्वयंपाक वगैरे एकदम मस्त शिकती, भारी भारी बनवती ती. तिला मी त्याचं ट्रेनिंग देतोय, कारण शिक्षण जरी महत्त्वाचं असलं तर हे शिक्षण देखील महत्त्वाचं आहे. कारण पोट भरण्यासाठी स्वतःला आपल्याला काय खायला लागतं हे स्वतःलाच यायला पाहिजे, दुसऱ्याच्या भरोश्यावर अवलंबून राहता कामा नये. आणि तिला आवड आहे, रांगोळी काढण्याची आवड आहे, स्वयंपाक बनवण्याची आवड आहे आणि मुद्दाम मी तिला या बालपणापासूनच ते शिकवत आहे. आहे की नाही तायडे? काय चाललं मग?
काही नाही.
हाय म्हण दर्शकांना.
Bye bye.
Bye नाही, हाय म्हणायचं.
हाय.
अजून काय म्हणायचं? आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मान
लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा.
हा आमचा छोटा बच्चू आहे. अय काय करतो पिल्लू? हे पहा, असा जेवणाचा मेनू आहे पहा. आणि ही भाजी समृद्धीनं बनवली ना, मस्त शिकले बनवायला. चल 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 रे दादा, दुसरं कुठे?
तिथे.
मग त्याला नंतर पाहिजे. चल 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 चल. आला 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 आला. तर मंडळी, आज पाडव्याच्या मुहूर्तावर रोटा आणायला जायचं आणि त्यासाठी निघालोय, तर परत विसरून जाईल म्हणून यांना आता दूध पाजून जातोय. तर हा रोट्या आणि जल्ला घेतलेला आहे आणि या मामांनी फिट करून दिलाय. तर अशा प्रकारे आता घरी घेऊन चाललोय. तर हे पहा, रस्त्याने येताना मला इथं कोल दिसलं पाय, दिसलं का? छो छो छो, पळत नाही ते, पळालं पळालं पळालं.
तर मंडळी पंधरा दिवसापासून नगरपंचायतचं पाणी काय आलेलं नाही आहे आणि आता त्यासाठी वापरायला पाणी इकडं आपलं खाऱ्या पाण्याने टाकी भरून ठेवलेली आहे पहा. आणि हे पहा पोरांनी काय केलं, काय चालू आहे
काही नाही, ती माझ्या अंगात पाणी टाकते.
तेवढे का रे, रंगपंचमी आहे काय आता?
निघून जात.
तर हे पहा रामफळाचं एक रामफळ पिकलेलं दिसतंय. रामफळ किती शेवग्या शेंगा आल्या पहा, पण रोज रोज खाऊशी वाटत नाही म्हणून तसेच आहेत. तर हे पहा आमच्या समृद्धीने चहा बनवून आणलाय माझ्यासाठी आणि मी तिला पाणी आणायला परत पाठवलं होतं. हा पहा आमचा आरंभ. त्याला खेळण्याचं इतकं वेळ आहे की बस, अभ्यासापेक्षा जास्त वेळ खेळण्याचा आहे त्याला. अभ्यासात हुशार आहे बरं का, बुद्ध्यांक चांगला आहे त्याचा, पण अभ्यास कमी करतो. मला असं वाटतं पुस्तकी किडा होण्यापेक्षा सगळ्या गोष्टी येणं गरजेचं आहे आणि खेळाने शरीर सुदृढ राहतं, त्यामुळं खेळलेलंही चांगलं आहे आणि त्याला असंच जीवन कौशल्याचं शिक्षण द्यायचं आहे, ते महत्त्वाचं आहे. शिक्षण तर आहेच, पण आयुष्यामध्ये जगायचं कसं याचं शिक्षण देखील महत्त्वाचं आहे. आणि आरंभ समृद्धी गेले होते आजीचा बाजार आणायला. आज रविवारचा दिवस, बाजारला गेली होती आजी, ती आजी देखील आली. तर मंडळी गेल्या पंधरा दिवसामध्ये खूप काही घडामोडी घडल्या. गाय गाभण होती आणि तिचं वासरू पोटातच मेलं, तर त्यावेळेस तिला असा खूप त्रास होत होता पहा. पण शेवटी डॉक्टरांच्या प्रयत्नाने ती वाचली आणि वासरू बाहेर काढण्यात यशस्वी झालो. वासरू हे असं निघलं, कारवड होती, मेलेली होती पोटामध्येच, पण तिला बाहेर काढून गाईला सुखरूपपणे वाचवलेलं आहे. आणि आता सध्या गाय दिवसाला तेरा लिटर दूध देत आहे. पहिलं रू गाय बरं का. माझा एक विचार असतो पहा, माणूस असो किंवा प्राणी, प्रत्येकाला जीव असतो आणि प्रत्येकाचा जीव महत्त्वाचा असतो, तो वाचलाच पाहिजे. तर मंडळी मागच्या पंधरा दिवसामध्ये गिन्नीमध्ये अशी मशागत केली पहा. असं केल्याने पाणी व्यवस्थित बसतं. तर मंडळी असो, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा कमेंट करून, आणि भेटूया मग आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.